नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, धनु राशीचे 15 ते 31 ऑगस्ट दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल, हा काळ कसे असतील हे दिवस धनु राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची धनु राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, धनु राशीच्या लोकांसाठी 15 ते 31 ऑगस्ट हा कालावधी उत्साह, प्रगती आणि नशिबाच्या साथीने भरलेला ठरणार आहे. तुमच्या राशीचा स्वामी गुरु या काळात अत्यंत शुभ स्थितीत आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या जीवनातील अनेक गोष्टी स्थिर होण्याची प्रक्रिया सुरू होईल. शनी तिसऱ्या भावात असल्यामुळे तुमच्यातील धैर्य, मेहनत आणि संघर्षाची वृत्ती वाढेल. मंगळ पाचव्या भावात असल्याने सर्जनशीलता, करिअर आणि स्पर्धेत यश मिळेल. राहू केतूच्या हालचालीमुळे थोडे मानसिक चढउतार येतील, पण त्याचा फारसा विपरीत परिणाम होणार नाही. एकूणच या पंधरवाड्यात अनेक महत्त्वाचे बदल होणार आहेत. करिअरच्या दृष्टीने हा काळ धनु राशीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. नोकरी करणाऱ्यांना 18 ते 24 ऑगस्ट दरम्यान पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या किंवा महत्त्वाचे प्रोजेक्ट हाताळण्याची संधी मिळेल. ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांच्यासाठी 20 ते 28 ऑगस्ट हा काळ शुभ आहे. व्यापाऱ्यांसाठीही हा काळ नवा व्यवसाय विस्तार, नवीन ग्राहक आणि आर्थिक स्थैर्य आणणारा असेल. विशेषतः IT, शिक्षण, बँकिंग, संशोधन आणि अध्यापन क्षेत्रातील लोकांना उत्तम यश लाभणार आहे. आर्थिक बाबतीत हा काळ खूप सकारात्मक आहे. गुरुच्या कृपेने 21 ते 30 ऑगस्ट दरम्यान अचानक धनलाभ होऊ शकतो. जुन्या गुंतवणुकीतून चांगला फायदा मिळेल. काहींना मालमत्ता, घर किंवा वाहन खरेदीची संधी मिळेल. मात्र 25 ऑगस्ट नंतर खर्च अचानक वाढू शकतात. प्रवासात, कुटुंबातील जबाबदाऱ्या किंवा वैद्यकीय कारणांसाठी म्हणून बजेटमध्ये थोडा बदल करण्याची वेळ आता आली आहे. तरी एकूणही आर्थिक स्थिती तुमची मजबूतच राहणार आहे. नातेसंबंधाच्या बाबतीत हा काळ अत्यंत आनंददायी आहे. विवाहितांसाठी पती पत्नींमध्ये प्रेम, सौहार्द आणि एकमेकांच्या पाठीशी उभं राहण्याची भावना वाढेल. काहींना या काळात संतान सुख किंवा मुलांच्या प्रगतीचा आनंद मिळेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. 20 ते 29 ऑगस्ट दरम्यान एखादी रोमॅन्टिक घटना घडू शकते. एकटे असणाऱ्यांना नवीन नात्याची सुरुवात होण्याची संधी मिळेल. कौटुंबिक नात्यांमध्ये वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन विशेष महत्त्वाचे ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ संतुलित आहे, पण 22 ते 27 ऑगस्ट दरम्यान थोडी शारीरिक थकवा, डोळ्यांचा त्रास किंवा रक्तदाबाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. प्रवास करताना काळजी घ्या. नियमित व्यायाम, योग आणि प्राणायाम याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. मानसिक शांततेसाठी ध्यानधारणा आणि आध्यात्मिक साधना करणं आवश्यक आहे. या काळात काही अनपेक्षित बदल होतील. एखादं जुनं अडकलेलं काम पूर्ण होईल. परदेश प्रवासाची किंवा उच्च शिक्षणाची संधी मिळेल. तर काहींना समाजात प्रतिष्ठा, सन्मान आणि ओळख मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ सुवर्ण संधीचा आहे. स्पर्धा परीक्षा किंवा मुलाखतीत यश मिळण्याची शक्यता आहे. या काळातील उपाय म्हणजे गुरुकृपेसाठी प्रत्येक गुरुवारी पिवळ्या कपड्यामध्ये तुम्ही काहीतरी वस्तू दान करू शकतात, गोड फळं वगैरे. धनुराशीच्या लोकांसाठी 15 ते 31 ऑगस्ट हा काळ तुमच्यासाठी प्रगती, यश, आनंद, स्थैर्य घेऊन येत आहे. नशिबाची साथ, मेहनतीचे फळ आणि योग्य निर्णय यामुळे 15 दिवस तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. हे होतं धनुराशीच्या 15 ते 31 ऑगस्ट दरम्यानच्या संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.